Sharad पवारांनी सहकार आणि शेतीसाठी काय केलं? केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा पवारांना सवाल. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, मनोज जरांगे यांची मागणी. मुंबईत पोलिसाच्या मुलाची आत्महत्या, वडिलांच्या बंदुकीतून गोळी झाडत आत्महत्या, संतोष म्हस्केच्या आत्महत्येचं कारण. कारागृहात वाल्मिक कराडची प्रकृती पुन्हा बिघडल्याची माहिती. बीडच्या जिल्हा रुग्णालयात दोन दिवसांपासून उपचार सुरू. आज छातीचा सिटी स्कॅन केला जाणार. सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री, एसटी टॅक्सी रिक्षा प्रवास महागला. छावा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात, इतिहासकारांना घेऊन चित्रपट पाहणार, योग्य ती कारवाई केली जाईल, संभाजीराजेंचं वक्तव्य. अभिनेत्री ममता कुलकर्णी बनली संन्याशीण. ममता नंदगिरी हे ममता कुलकर्णींचं नवीन नाव. सोन्याच्या दरात दोन हजारांची वाढ, सोनं ब्याऐंशी हजाराच्या पार.